नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते.
आता आंब्याचं सीझन आहे तर आंब्याचे पदार्थ हे झालेच पाहिजेत. तर आज आपण आंब्याचा रवा केक करणार आहोत. मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही प्रमाण घेतलं तर त्याच प्रमाणामध्ये जर केक बनवलात तर तुमचा केक आहे ना तो 100% नक्कीच चांगला होणार, फसणार नाही. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया.
त्याच्यासाठी इथे मी मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 कप बारीकवाला रवा घालायचा. इथे तुम्ही बारीकवाला मोठावाला कोणताही घेतलात ना तरी चालेल. त्याच्यामध्ये अर्धा कप साखर घालायची. जर तुमचा आंबा जास्त गोड असेल तर थोडीशी 1-2 चमचे कमी घातलीत ना तरी चालेल. त्याच्यामध्ये 3 वेलची आहेत ना ते सोलून घालायची आणि याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आपलं मस्त असं मिक्सरला बारीक करून झालेलं आहे. थोडं रवरवीतच असतो रवा, एकदम बारीक होत नाही. इथे मी 1 कप आंब्याच्या फोडी घेतलेल्या आहेत. एक आंबा आहे मोठावाला, त्याला सोलून घेतलेला आहे आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आपण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. हे आपली आंब्याची प्युरी करून झाली, तिला पण काढून घ्यायची रव्यामध्ये. इथे मी 1 कप दूध घेतलेलं आहे, गरम करून थंड केलेलं दूध आहे, फ्रीजचं नाही आहे, रूम टेम्परेचरचंच हे दूध आहे. हे मिक्सरच्या भांड्यात घालून थोडा रस आहे ना, आपला आंब्याचा पल्प आहे ना, तो काढून घ्यायचा. हे दूध आहे ना ते आपल्याला एकसाथ ओतायचं नाही आहे, पण इथे मी अर्धा कप ओतते आणि मिक्स करून घेते. आपलं हे एकजीव करून झालेलं आहे. याला 1 तासभर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर 1 तास नसेल तर कमीत कमी तुम्ही अर्धा तास तरी झाकून ठेवायचं आहे. मी इथे अर्धाच कप दूध वापरलेलं आहे. लागलं तर 1-2 चमचे आपण नंतर वापरणार आहोत, पण रवा आहे ना तो चांगला फुलणार आहे. मी कढईमध्ये केक करणार आहे, त्याच्यासाठी इथे कढई घेतले आणि त्याच्यामध्ये मी 1 वाटी मीठ घातलेलं आहे. तुमच्याकडे असलं स्टँड असेल ना तर असं स्टँड खाली ठेवायचं, नसेल तर दुसरे येतं ना ते असेल तर ते ठेवायचं. मी इथे ही जाळी ठेवते आणि याला एक 10 मिनटं प्रीहीट करायला ठेवून द्यायचं. ज्या भांड्यामध्ये केक बनवणार आहे ना त्याच्यामध्ये मी इथे बटर पेपर घातलेला आहे आणि त्याला ना असं बटर नाही तर तूप लावून घ्यायचं आणि थोडंसं असं मी साईडने पण लावलेलं आहे. आपल्या मिश्रणाला ना 40 ते 45 मिनटं झालेली आहेत. त्याला एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे पातळ करायचं नाही, असं घट्टसरच ठेवायचं आहे. ते आता आपण याच्यामध्ये दूध घालणार नाही आहोत, जे आपण पहिलं घातलं ना तेवढंच. हे बघा, आपण 1 कप दूध घेतलं तर ना त्यातलं हे एवढं दूध आहे ते शिल्लक आहे.
रवा 1 तासभर ना झाकून ठेवणं खूपच गरजेचं आहे. तुम्ही जर झाकून ठेवला नाहीत ना तर तुमचा केक आहे ना तो मध्ये कापताना मग तुटणार तो.
इथे मी काजू, बदाम, पिस्ता आणि अक्रोड आहेत ना ते कापून घेतलेले आहेत, ते घालायचे. त्यांना पण मिक्स करून घ्यायचे. 3 टेबलस्पून आपल्याला बटर घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला तुटी फुटी घालायचे आहे, त्या खाली तळायला जाऊन बसू नये ना म्हणून त्याच्यामध्ये मी थोडंसं गव्हाचं पीठ आहे ना ते मिक्स केलेलं आहे.
आणि मिक्स करायचे. 1 टीस्पून बेकिंग पावडर, पाव टीस्पून बेकिंग सोडा आहे, थोडा पाव चमच्याला कमीच आहे. याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका साईडनेच मिक्स करायचं. ही सर्व तयारी करायच्या आधी आपल्याला आपली कढई आहे ना ती प्री हीट करायला ठेवून द्यायची आहे एक 10 मिनटं. आपण बेकिंग पावडर घातली ना की जास्त वेळ ठेवायचं नाही, पटकन आपल्याला केकच्या भांड्यामध्ये ओतून काढायचं आहे. थोडंसं टॅप करायचं, वरून ड्रायफ्रूट घालायचे आणि आपल्याला गरम केलेल्या कढईवरती ठेवून द्यायची. थोडी तुटीफुटी.
गरम कढई झाली ना त्याच्यावरती हे आपलं केकचं भांडं ठेवायचं, त्याच्यावरती झाकण ठेवायची आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि ह्याला आपल्याला एक 35 ते 40 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे.
मध्यम आचेवर ह्याला मी एक 20 मिनटं चांगलं शिजवून घेतलेलं आहे आणि 20 मिनिटानंतर गॅस आहे ना तो बारीक केला. एक 35 मिनटं आपल्या आता केकला झालेले आहेत. टूथपिक रोवायची आणि बघायची, तर केकला टूथपिकला चिटकला नाही ना की समजायचं की आपला केक आहे तो शिजला आहे. गॅस आहे ना तो बंद करायचा. तुम्हाला 35 ते 40 किंवा 45 मिनटं पण लागू शकतात.
थंड झाला ना की त्याला काढून घ्यायचा, गरम गरम काढायचा नाही. गरम गरम काढलात ना तो मग मोडणार. बघू शकता तुम्ही किती सुंदर असा आपला मऊ लुसलुशीत असा केक तयार झालेला आहे. त्याला कापून घ्यायचा. आजचा जर तुम्हाला हा साधा सोपा मँगोचा केक आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते.